नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये आणि मल्हारला पण शेतामध्ये आणलेलं आहे. तर आम्ही सध्या गव्हामध्ये बसलेलो आहोत. तर हे आहे हे आहे गव्हाचं झाड किंवा चपातीचं झाड. तर आणि हे आहे मोहरीचं झाड. ह्याला मोहऱ्या लागायला फुलं लागलेत आणि काही मोहऱ्या लागलेल्या पण आहेत. तर ह्या छोट्याल्या छोट्याल्या ह्याच्यामध्ये आता मोहऱ्या येतात. तर नंतर मी ज्या काही मोठाले झाड आहेत ते पण दाखवेन. तर हे फुलं बघा किती सुंदर दिसायलेत आणि हे पूर्ण फुलंच लागलेले आहेत आता सध्या. तर हे मोहरीचे फुलं आहेत आणि किती मस्त झाड दिसायलेत हे. शेंगदेव. आणि ह्या आमच्या वाटाण्याच्या शेंगा. तर मल्हारला वाटाण्याच्या शेंगा तोडून आता झाडाखाली बसवलं आणि आता मी निघालेली आहे. काही लाल मिरच्या झालेल्या आहेत आपल्या, त्या थोड्या लाल मिरच्या तोडायच्या आहेत आणि नंतर आपल्याला मी तुम्हाला मिरच्या दाखवते आमच्या. तर हे आहे आपला गहू आणि वाटाण्याच्या शेंगा पण सध्या खायला आलेल्या आहेत. आणि हा गावरान वाटाणा आहे, खूप गोड शेंगा लागतात ह्या. तर चला, ह्या आहेत आमच्या मिरच्या. तर मिरच्या एकदा तोडणी झालेली आहे, तर ही दुसरी तोडणी आहे. तर भरपूर अशा लाल झालेल्या आहेत मिरच्या. मी अगोदर करड्याला फवारायच्या अगोदर पण एक मिरच्याचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि फवारणीच्या अगोदर काही मी तोडल्या होत्या मिरच्या आणि आता आता फवारणी होऊन दहा बारा दिवस झालेला असेल. तर लाल मिरच्या झालेल्या आहेत आणि अगोदरच्या पण बऱ्याच मिरच्या निघाल्या, कारण आता वर्षभर तर आपल्याला मिरच्या घ्यायची कसलीच गरज नाही आहे. आणि ह्या मिरच्या खूप तिखट आहेत. गावरान मिरच्या आहे आणि हे आपल्या घरचंच बी होतं आणि आता पण भरपूर मिरच्या निघाल्या आणि अगोदरच्या पण आहेत मिरच्या. तर आता ह्या मिरच्या तोडून मिरच्याला परत एकदा पाणी सोडायचं आहे, कारण आता पण मिरच्यांना बरेच फुलं लागलेले आहेत आणि आपल्या रानाला अशा भळी पडलेल्या आहेत, कारण आता उन्हाळा पण चालू झालेला आहे. एकदा पाणी द्यायचं आणि नंतर लागतील तेवढ्या लागतील. तरी आता पण भरपूर हिरव्या मिरच्या आहेत आणि फुलं पण आहेत, लागतील वाटायला जास्त. तर भरपूर अशा लाल मिरच्या आहेत.
तर ह्या अशा हिरव्या मिरच्या एवढ्याल्या आहेत, म्हणजे अशा लागलेल्या आहेत आणि फुलं पण बरेच आहेत. तर चला मी आता थोडे ढाळे घेतलेले आहेत आणि हौदामध्ये, तर हा हौद आहे आणि यामध्ये आम्ही पाणी जनावरांना पाणी पाजवतो. तर ढाळे बुडवून घेतलेले आहेत आणि हे ढाळे घरी न्यायचेत मुलींसाठी. तर एवढ्या शेंगा वाटाण्याच्या तोडल्या होत्या आणि हे ढाळे एवढे घेऊन आता घरी निघायचं आहे. तर इथं हे लसूण आहे, हे कांदे आणि थोडी कोथिंबीर घ्यायची आहे घरी. तर इथं आहे कोथिंबीर आणि कोथिंबीरीला फुलं आलेले आहेत. तरी बरेच वेळेस अशी खुडू खुडूच नेलेली आहे ही. आता पण मी खुडूनच घ्यायले, कारण फुलं आलेत नंतर थोडे थोडे धने पण लागतील. तर अशी आहे आमची शेती. आणि तुम्हाला शेती आवडत असेल किंवा माझ्या माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एका शेतकऱ्याला किंवा शेतकऱ्याच्या बायकोला पुढे जाण्यासाठी नक्की सपोर्ट करा. कारण मला काही व्हिडिओ बन बनवण्याची तेवढी काही माहिती पण नाही आणि यूट्यूबविषयी पण जास्त माहिती नाही आहे. तुम्हाला असेल तर नक्की कॉमेंट्सद्वारे द्या, असे व्हिडिओ बनवा, तसे व्हिडिओ बनवा आणि चुकत असेल तर खरंच सांगा. आणि माझे व्हिडिओ पाहत असाल तर खरंच मनापासून धन्यवाद. चला तर आता मल्हारला घेऊन निघालेली आहे.